अरे कैसे हो भाई? तो आ जाओ सब बातें करने के लिए. हमारे दोनों के बीच अब टांग सॉरी बातें बनाना चाहते हैं तो सब बातें कर सकते हैं. मैं दिलीप मिसाळ आपका स्वागत करता हूँ. हाय भाई, तो कैसे हैं आप? स्वागत है, मैं दिलीप मिसाल आपके साथ. अ, हम्म. हाय मंगेश, कैसा हो? एकदम चांगला आहे मी. तो कैसे हो भाई सभी? किशोर ला थोडस तांत्रिक अडचण येत आहे. आपण त्याला उद्या सेटिंग समजून सांगणार आहे, कारण की तू येण्याचा खूप प्रयत्न केला त्याने. त्याला ऑप्शन मी अतिथी म्हणून जोडत होतो, पण तो येऊ शकला नाही. आणि ये सभी को विनंती है कि मेरा चैनल सब्सक्राइब करो भाई और मंगेश जैसे चैटिंग करो. तो भाई हम तो का रे, हम तो हम ना किए. अरे तो आपले लोकांना मदत करा रे बाबा, कोणीतरी आले.
अरे मंगेश भाई, अरे अपन तो काय लोग आतेच नहीं, चैनल सब्सक्राइब करते नहीं भाई. मैं नवा वीडियो बनाना प्रयत्न करता हूँ, एंटरटेनमेंट करता हूँ, लेकिन लोग आतेच नहीं. अरे भाई, मेरे साथ बातें करिए, कमेंट करिए, वीडियो कैसा लगता है, चैनल सब्सक्राइब करो भाई. आप तो हीरो है तो चैनल सब्सक्राइब करें और अगर विलन है तो नहीं करोगे. हमारे भाई है तो चैनल सब्सक्राइब करो भाई. Hello, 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 hello.
हा, स्पीकर ऑफ नाही होत का रे?
हा, आला आला आला, बरोबर एकदम जमलं तुझं. बोल, काय म्हणतो भाऊ?
स्पीकर ऑफ नाही होत. अरे, स्पीकर ऑफ नाही होत का?
नाही नाही, हा युट्यूब कॉलिंग आहे ना भाऊ.
स्पीकर ऑनवरच बोलावं लागते का रे?
हा, मग स्पीकर ऑनवरच बोलावं लागतं आणि तर कॉपीराइट लावू शकतं. तुझं स्टार आहे, तू थोडास माहिती द्यायची काही पण. तू काय काय कला क्षेत्रामध्ये काय काय केलं बाबा, काय काय नाही, तुला काय काय आवड आहे?
व्हिडिओ आहे की?
हो, व्हिडिओ आहे आणि तुझा व्हिडिओ मी तुलाच पाठवणार आहे.
हो का?
हो, तुझी युट्यूबची.
हो का?
हो, फक्त तू प्रश्नाचं उत्तर.
हे बॅलन्स पाहिजे?
हा.
अनलिमिटेड आहे, बॅलन्स पाहिजे की नाही पाहिजे या कॉलिंगसाठी?
नाही नाही, कॉलिंग साठी बॅलन्स नाही पाहिजे, नेट पाहिजे फक्त.
हा, तेच नेट पाहिजे का बा?
हो हो.
आणि हा कॉल एंड कसा करतो?
आणि मी ते तिथं ऑप्शन असतं ना एंड करायचं हे ते.
मग आता किती लोक आहे?
ओके. हा.
आता किती लोक आहे?
आता सात लोक आपल्याला बघतात.
सात लोक आपल्याला बघत आहे.
हो, वाजले 5:50.
<laughs> आणि मी काय म्हणतो,
हा.
अ सात लोक आपल्याला बघत आहे, ठीक आहे.
हो.
पण हे कसं कसं म्हणजे कुठून मिळाली रे तुला लिंक?
अबे, माझं युट्यूब चॅनल आहे स्वतःच, तिथं माझे सबस्क्रायबर वाढलेले आहे आणि मला लाईव्ह स्ट्रीमची संधी आलेली आहे. तिथं ऑप्शन आहे ऍड गेस्ट, तुम्ही त्या व्यक्तीला आपल्यासोबत कनेक्ट करू शकता तुम्ही युट्यूबवर बोलण्यासाठी.
हो. हम्म. नवजीवन लाईव्ह
आपल्याला लोक हा.
नवजीवन मध्ये एवढं हुशार नव्हता रे.
अ, अरे ते माझ्या डोक्यात आली कस काय ते फंडा, मी बरेच व्हिडिओ बनवतो ना, लय सबस्क्रायबर कमी व्हायचे, पण आता सध्या सबस्क्रायबर वाढू राहिले तुमच्या कृपेमुळे बाबा. आणि तू आला त्याबद्दल लोकांना पण छान वाटू राहिलं. <laughs> आणि तू युट्यूबवर आला म्हणून तुझा व्हिडिओ तुला शेअर केला जाईल.
काहीतरीच करे. हो ना, पुऱ्या महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे आपल्याला.
हा. हो, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुझा व्हिडिओ फेमस झालेला आहे आता.
<laughs>
तर तुझं काय तुझं शिक्षण कुठं झालेलं आहे, कुठं नाही?
माझं शिक्षण
हो, कॉपीराईट लागल जरा आपल्या.
वरोरा तहसील, जिल्हा चंद्रपूर येथे आनंदवन येथे माझं शिक्षण झालं.
हो. हा, तर बर, तुला लहान संगीताची आवड लहानपणापासून होती का कसे?
काय?
संगीताची आवड तुला गायन आवडतंय का का?
संगीताची आवड मला शाळेमध्ये शिकत असताना आवड निर्माण झाली.
Okay, okay. आणि तुला तुझा छंद काय आहे?
छंद म्हटलं तर संगीतच आहे माझा छंद.
बरं बरं, संगीतमध्ये तुला काय काय जमते?
संगीतमध्ये मला खूप म्हणजे वाजवायला खूप आवडते. वादक प्लेयर म्हणून मी काम करतो आहे.
तुला प्रश्न आलेला आहे एक.
हम्म.
तुमचं नाव सांगा म्हणून मंगेश जोशी इथं चॅटिंग करतात ते आपल्यासोबत. त्यांचं नाव मी तुम्हाला त्याचा परिचय देतो.
बरं.
हा किशोर येरमे आहे. हा चंद्रपूर जिल्हा चंद्रपूर वरोरा या शाळेत तो शिकलेला आहे आणि तो एक उत्तम गायक सुद्धा आहे आणि त्याला संगीताची खूप आवड आहे आणि बऱ्याच विषयामध्ये तो चांगला ऍक्टिव्ह आहे. जैसे करून ट्रम्पॅड असेल किंवा आपले तबला असेल, हलगी असेल, हार्मोनियम असेल, बरेच याच्यामध्ये तो ऍक्टिव्ह आहे.
व्हिडिओ व्हिडिओ कॉन्फरन्स
कोणाचं?
आणि तबला आणि ढोलकी वाजवायला इंटरेस्ट आहे.
हा, तबला आणि ढोलकी वाजवायला त्याला इंटरेस्ट आहे.
का झाला? ये तू झोपतोस का? ये.
सर्वांनी या पटपट चॅनेल सबस्क्राईब करा मित्रांनो.
अरे 11 जण लोक बघतायत आपल्याला आणि तू बर तू ब्रेल कधीपासून शिकला? जेव्हा तुला ब्रेलच्या कोणत्या वर्गापासून शिकला समजा तू?
काय? काय?
आपले ब्रेल विषयी तू कधीपासून शिकला समजा?
ब्रेल ब्रेल पहिल्या वर्गापासूनच शिकलो.
हो. बर बर बर, तुम्हाला आपल्या सर्व विद्यार्थ्यांना काही काही ठिकाणी दुसऱ्या वर्गापासून लेखन शिकवायला जायचं, पण तुम्हाला लेखन कितव्या वर्गापासून शिकवायचे?
आम्हाला लेखन
हो.
दुसऱ्या वर्गापासून वगैरे शिकवलं.
बर बर बर, तुला चेस खेळण्याची आवड आहे का?
चेस खेळण्याची आवड आहे, क्रिकेट खेळण्याची आवड आहे.
बर बर बर, तू फर्स्ट क्रिकेट कुठे खेळलेला आहे समजा?
मी फर्स्ट क्रिकेट अमरावती नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय अमरावती इथे खेळलो.
बर बर. बरं, तू तिथं तुला फर्स्ट पारितोषिक मिळाले होते का नव्हते?
नाही, फर्स्ट माझे सिनियर असल्यामुळे मला फर्स्ट मिळू शकत नाही.
हा.
पण ते तिथे मी पहिल्यांदा नरेंद्र भिवापूरकर अमरावतीला खेळलो शालेयमध्ये.
Okay okay okay. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा सर्वांना आणि तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही त्याला प्रश्न विचारू शकता.
बाकीचे लाईव्ह आहे का? म्यूट आहे का बाकीचे?
अरे बाकीचे चॅटिंग करतात, आपण दोघंच फक्त बोलू शकतो याच्यामध्ये.
अच्छा, फक्त ते फक्त काय ऐकत आहे की काय?
हो.
अच्छा, मग ते ऐकते कसं, म्हणजे कसं काय ऐकत आहे बा ते?
आ?
ते ऐकत कसं काय म्हणजे
आपला आवाज ऐकतात ते.
युट्यूब वर का?
हो, युट्यूबवर आपला आवाज ऐकत आहे ते.
युट्यूब लाईव्ह मध्ये ना?
हो, लाईव्ह मध्ये.
अच्छा.
आणि तुझा व्हिडिओ तुला पण मिळून जाईल, टेन्शन नको घेऊ.
माझा व्हिडिओ
तुला मिळून जाणार आहे युट्यूबच्या लिंकद्वारे.
महाराष्ट्रात
टाकून द्यायचं मी युट्यूबला स्ट्रीम झालतो म्हणून.
हा, युट्यूबला टाकून द्या, महाराष्ट्राने बघितला पाहिजे.
हा. हो हो. तर बरेचसे तू माहिती दिली आणि तू श्रोत्यांना काय सांगणार आहे?
तुझ्याबद्दल आणि श्रोत्यांना काय संदेश देणार तू?
हम्म. आता नेमका कशा विषयावर देऊ?
तू तू अ, कोणता तू काही पण सांगू शकतो. तू तुझ्या संघर्ष कसा करायला पाहिजे विद्यार्थ्यांनी? काय ते हे सांगायचं आपलं.
<laughs> आता फर्स्ट टाइम आहे रे, मी काय सांगू शकतो, काय बोलू शकतो? आता ज्या अर्थी लाईव्ह सगळे बघत आहे, तर थोडासा विचारच येणार ना.
हां. Okay, okay.
हम्म.
तुला कसं वाटलं इथं येऊन?
मला अगदी म्हणजे एक नंबर, म्हणजे असं लाईव्ह म्हणजे आपल्याला आपण कोणाशी तरी लाईव्ह बोलत आहोत.
हो.
आणि हे आपले ते आपल्याला ऐकून राहिले किंवा पाहून राहिले, त्याबद्दल मला खूप आनंद होत आहे.
हो.
आपण म्हणजे कुठे नाही कुठे नाही का, आपण नाही का, आपण जरी ब्लाइंड असलो तरी म्हणजे सायटेड लोकांच्या बरोबरीत नाही का, आपण पण काहीतरी करू शकतो बा.
हं. हां. हो.
आपण कुठे कमी नाही असं नाही का.
Okay, okay.
हम्म.
तर माझ्याबद्दल तू काय सांगणार?
तुझ्याबद्दल सांगायचं झालं तर अशी गोष्ट आहे की तुझ्या निमित्ताने किंवा तुझ्या माध्यमातून मला युट्यूबवर येण्यास संधी मिळाली.
ओके.
त्यामुळे आनंद होत आहे आपल्याला.
अ, तर तुला मी असंच पुढच्या कार्यक्रम असेल तर तुला मी संधी देईल गाण्याची आणि तुला आणि सोबती कोणी हार्मोनियमला असेल तर तुला त्याच्यात पण तुम्हाला दोघांना संधी दिल्या जाईल.
ओके.
तुमची कला सादर करण्याची.
Okay, okay.
आणि तू आल्या तू आल्याबद्दल, इथं तू आम्हाला वेळ दिल्याबद्दल, आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल तुझे खूप खूप आभार.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.